जाऊन 15 दिवसात त्याचे नवीन टेंडर्स होतील. 8 कोटीची
तारीख सांगा बरं, 100 कोटी ते तारीख सांगा, काय वर्क ऑर्डर झाले?
100 कोटीमध्ये मामा, 100 कोटीमध्ये ती कामं जे आहेत ते विड्रॉलची प्रोसिजर सुरू झाली. त्याच्यातले 8 कोटीची जी कामं आहेत ते आपण सीएमना प्रस्ताव पाठवला, त्यांनी आपल्याला अप्रुव्हल दिलाय. ती 8 कोटीची पण आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्याच्यामध्ये आपण तो प्रस्ताव पाठवलाय, ते पण विड्रॉ करून तेही रिटेंडर करतोय आपण. तर ती पूर्ण रद्द होतील पुढच्या 15 दिवसामध्ये.
नाही, आणि तुम्ही सर्वे करा, जेवढे कामं पेंडिंग आहे ना, एक तर ते आम्हाला दंड आकारणं हा उद्देश नाही साहेब कोणाला, कामं झाले हा एक मेन उद्देश आहे. एक तर रद्द करा, एक तर करायला लावा, नाही तर रद्द करा, दोघीपैकी आम्हाला एक अपेक्षित आहे.
मामा, दर दर शुक्रवारी माझ्याकडे माझ्या ऑफिसला बैठक असते आणि त्याच्यातून आम्ही सगळे विड्रॉ करतो. जो परफॉर्म करत नाही तो विड्रॉ करणार आहे आणि मी विड्रॉ पण केलेले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तो रिंग रोडचं जे काम आहे ते
साहेब तुम्ही ना त्या कोर्टाच्या चौकासमोर जाऊन बघा, इथे MSCBच्या ऑफिसच्या बाजूला मटन मार्केट, त्याच्या बाजूला बघा, लोक आज मोर्चा होता ना, लोक शर्मद मामा तुम्हाला काही वाटत नाही म्हणे रस्त्यावरून चालताना. हे सकाळी आज मूक मोर्चामध्ये माझ्या बाजूला चालणार आहे 22 करंदे होते माझे आमदार ते, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती तिथे चालताना. तुम्ही गोलानी मार्केटच्या कोपऱ्यावरती जाऊन बघा काय परिस्थिती आहे, इथे मटन मार्केट काय परिस्थिती आहे, किती महिन्यापासून आहे हे बघा साहेब, विचारा सुरेश किती महिन्यापासून आहे.
मामा जी कामं
बाबा, त्यांना नोटीस पण दिली आपण, काम चालू.
अहो हे उत्तर नाही ना, नोटीस आहे. तुम्ही कधी जाता का हो साईडवरती, पाहता का तुम्ही वापरताना ट्रॉफिकला काय प्रॉब्लेम होतो बघता का कधी तुम्ही?
मामा ही जी कामं विड्रॉ होतील ना, ज्या एजन्सीची कामं विड्रॉ होतील तो पुढची 2 वर्ष एक सुद्धा काम घेऊ शकत नाही. मी ही जबाबदारीने सांगतोय तुम्हाला.
हो, आम्ही सफर होतो साहेब, याच्यामध्ये तुमचे नंबर नाही तिथे लोक तुम्हाला फोन करत, आम्हाला बोलता लोक, आम्ही सफर होतो जसं काय आम्ही गुन्हेगार आहे त्या गोष्टीचे, चुका तुम्ही करायच्या आणि गुन्हेगार आम्ही होतो असं त्याच्यात तुम्ही पाठीमागे घालायचे ना, आम्ही सफर होतो त्याच्यामध्ये.
मॅडम, मामा कोणालाच पाठीमागे नाही घेतलेले. म्हणजे तुम्ही बघा
साहेब ऐकून घ्या, गोलानी मार्केटचं किती महिन्यापासून काम चालू आहे, मटन मार्केट तो रस्ता आहे तिथे स्मशानभूमीचा किती महिन्यापासून चालू विचारू नका तुम्ही, माहिती काढा तुम्ही त्या गोष्टीची. नेरी नाक्याचा आज सुद्धा बघा तुम्ही त्या गणपती बालाजी स्वीटच्या समोर साहेब किती दिवस झाले रस्ता होऊन, खाली उतरण्यासाठी सुद्धा रस्ता नाही बनवला. अरे एखादा गांडूळ माणूस सुद्धा असं करू शकत नाही. म्हणजे आम्ही डोळ्याला पट्टी बांधली का तुम्ही, आम्ही पट्टी बांधली का डोळ्याला, दिसत नाही का आम्हाला? गाडी उतरू शकत नाही नेरी नाक्यापाशी, आज सुद्धा गाडी उतरू शकत नाही साहेब तिथे.
बाबा, हे जे आपण विषय हे करतात ना, आपण मला वाटतं आपण आणि आपण बसू, आपण बैठक घेऊ आणि एक एक विषय रिझॉल्व्ह करूया. म्हणजे ऑलमोस्ट 90% विषय रिझॉल्व्ह झालेत मामा.
साहेब आम्ही जेव्हा इथे संतापाने बोलतो ना, 10-10 वेळेस सांगून झालेलं असतं, ऐकून घ्या, आम्ही तक्रारी झालेलं असतं तेव्हा आम्ही इथे बोलतो, जेव्हा न्याय मिळत नाही ना आम्हाला तेव्हा आम्ही इथे बोलतो.
तुमचे मामा आपली जी बैठक झाली, बैठकीमध्ये जे जे पॉईंट तुम्ही रेज केले ते ते सगळे आपण सॉर्ट आउट केले. पण आता मुळात रस्ता असा आहे, 250 काम आहेत, 250 कामामधून प्रत्येक कामामध्ये कुठं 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 विषय असणार.
हो बघा गावामध्ये कलेक्टर साहेब तुम्ही फिरा जरा, किती प्रॉब्लेम आहे बघा तुम्ही. आता नसेल आणि आम्हाला जर इथे न्याय मिळत नसेल तर आम्ही बोलणं बंद करतो मग.
नाही नाही, गोलाणी मार्केटचा जो विषय, मी कालच त्या रस्त्याने गेले ना, खरंच गाडी टर्नला पण इतकी अडचण.
एक जर मोटरसायकल माझ्या.
हायवे हा फक्त मोठ्या वाहनांसाठी ठेवा आणि जिथे समांतर रस्ते समजा 1 किलोमीटर 500 मीटर जे झालेले आहेत तिथे कंपल्सरी जर टू व्हीलर तिकडे जर आपण केला, आता जे समांतर रस्ते करतो तर म्हणजे हा जे अपघातामध्ये जे मृत्यू होतात ते थांबवू शकतात.
ही सूचना ठीक आहे, मान्य आहे, पण आता प्रत्येक सरस तर पथ्य पाळेल असं नाही ना, आलं का लक्षात?
तर सर कलेक्टर साहेबांनी जर एक ऑर्डर तशी करू शकलो आपण आणि ट्रॅफिक थोडी कंट्रोल केली तर हे मृत्यू कमी होतील सर.
प्रत्येक सरस
कारण ऑलरेडी आपले आता काय झालंय सर, आपण समांतर रस्ते जेव्हा करायला जातो ना ते टोटल अतिक्रमण करून घेतलेले आहे. तर त्याच्यातून आपण केलं त्याच्यावर पुन्हा ते गाड्या वगैरे सगळे लावतात, ते समांतर रस्त्याचा उपयोग नाही होत आहे सर. तो तिथे जर आपण टू व्हीलर त्या रस्त्यावर रूट केलं तर ॲटलिस्ट ते अतिक्रमण बाजूला होतील.
साहेब आपल्याला विनंती आहे, आपण स्वतः एकदा समांतर रस्त्यावर फिरा, त्याची लेवल काय आहे, काय झालंय.
मामा मी
तुम्ही त्या पोद्दार स्कूल आहे ना, म्हणजे एखादा खेड्यातला माणूस बी असा रस्ता बनवत नाही, असे रस्ते बनवले तिथे, न कोणाला सांगितलं ना काही केलं.
आपण जाऊन येऊ मामा, चला आपण सांगता आपण जाऊन येऊ, आपण जाऊन येऊ.
अरे आम्ही पाहून आलो, तुमचे अधिकारी बघत नाही, सांगत पण नाही तिथे.
मी सुद्धा जाऊन आलो मामा, मी सुद्धा जाऊन आलो त्यावर.
आणि हॉटेल अतिक्रमण त्या ढाबेवाले तुमच्या ओळखीचे, तेवढा भाग सोडून दिलेला आहे रस्ते बनवणे डायरेक्ट. त्या सूर्यश्रीच्या मागच्या मिटिंगला बोललो होतो आम्ही.
मामा, तिकडे अतिक्रमण आहे, त्यांना नोटीस पण दिली आपण.
अहो अतिक्रमण हे मग तुम्ही काढा ना, महापालिका आयुक्त समोर बसलेले 10-20 विषय झाला.
अतिक्रमणच्या नोटीस पण दिल्या मामा, एक 8 दिवसात खाली होऊन जाईल.
फक्त ओळखीचा हॉटेलवाला म्हणून अतिक्रमण काढायचं नाही.
फक्त 100 मीटरचं अंतर तेवढं बाकी आहे फक्त मामा, होऊन जातं.
पण अतिक्रमण काढायला आता SP साहेब इथे बसले, 5 मिनिटात पोलीस पण फोन करेल तुम्हाला.
सर पाठपुरावा चालू अतिक्रमणासाठी रिस्पॉन्स नाही, महानगरपालिकेचा अजिबात रिस्पॉन्स नाही. मी स्वतःही बघतोय काम त्यांचं आहे सर अतिक्रमण काढणं, आम्ही काम करतो.
आयुक्त
मी तेच सांगतोय की ओनर ते आहे
एवढ्या एवढ्या गोष्टी करता आमदारांना कोणाला लागतील 100 मीटर.
नाही बघा, आपण तिथं या उभं राहा, माझी टीम कधी पण रेडी असते.
साहेब, आपलं काम आहे अतिक्रमण काढणं, माझं थोडीच काम आहे.
नाही, पण मला सांग, नाही, असं कधी होणार नाही.
तुमच्याकडे टीम आहे, तुमच्याकडे वेगळा विभाग आहे अतिक्रमण काढायचा.
असं ज्यांच्या रोडवर अतिक्रमण आहे त्यांनी समोर उभा राहा, माझं अतिक्रमण काढून येईल तिथे.
माझा रस्ता नाहीच आहे, मी तेच सांगतोय की आमचे रस्ते नाहीच आहे, महानगरपालिकेच्या नाहीचे रस्ते आहेत, मी तेच तर सांगतोय.
महानगर मग नॅशनल हायवेचे आहेत ना,
नॅशनल हायवे नाही, समांतर रस्ता खालचा, आणि त्याच्या बाजूला जे आहे त्याच्या बाजूला तुमचे हे आहे.
महापालिकेचा रस्त्यावर असेल तर मी काढून देतो लगेच, मला फक्त सांगा.
सोनवणे साहेब तुम्ही ना 8 दिवस आमच्यावर फिरा. मी सकाळी यांना फोन लावला होता कोर्टात. कोर्टात आम्ही आमच्या आंदोलनाची तारीख होती, लोक कोर्टात सुद्धा उभं राहू देत नाही. ऐकून घ्या, ते वकील भेटला तुम्ही रस्ता फक्त उद्घाटन करता म्हणे, 6 महिने झाले उद्घाटन भूमिपूजन करून. पाटील साहेब लावला नाही फोन तुम्हाला, त्या मॅडमचं बोलणं नाही करून दिलं. आम्हाला लाज वाटायचे लोकांना काय उत्तर द्यायचं असं.
बाबा आता आपले जे
6 महिने झाले नारळ फोडून किती 6 महिने अजून मटेरियल बी टाकले नाही त्या रस्त्यावरती.
मामा आपले जेवढे पण कामं आहेत आणि जे कामं ऑलरेडी सुरू झाले नाही ते सगळे इन्क्लुडिंग 100 कोटी त्या सगळ्या कामांना दंड लावलाय. ते कामं काढण्याची प्रोसिजर सुरू झाली, जॉईंट मेजरमेंट होत आहे. पुढच्या 15 पुढच्या
आता आता बघा, आता भूमिका आदेश दिला पालकमंत्र्यांनी, जे रस्ते करत आहे रद्द करून टाका.
सांगतोय मी पुढच्या.